नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कपाशी पिकाला दुसरी फवारणी कोणती करणार आहोत याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या पिकावर कोणते रोग आहेत, कोणते कीटक आहेत. तर मित्रांनो, आपण दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे, तर आपल्या पिकाची कंडिशन बघून आपण दुसरी फवारणी करायला पाहिजे. तर व्हिडिओमध्ये बघत असल्याप्रमाणे हे जे आपलं कपाशीचं झाड आहे यावर आपल्याला कुठल्याही प्रकारचा मावा, थ्रिप्स, पांढरी माशी असा कुठलाही प्रभाव आपल्याला दिसून येत नाही. तर अशा वेळेस काय करावे, आपण सर्वसाधारण फवारणी करावी, जसे इमिडाक्लोप्राईड आणि थायमेक्टोझॉनचं कॉम्बिनेशन करून आपण फवारणी करावी. आणि या झाडाची ग्रोथ बघून आपल्याला कुठल्याही प्रकारचं टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रन फवारण्याची गरज नाही, कारण की आपल्या कपाशी पिकाला नैसर्गिक वाढ चांगली आहे. त्यामुळे सध्या आपण काय करतो की मायक्रोन्यूट्रन आणि पोषक वगैरे फवारणी करत असतो आणि आपला खर्च वाढत असतो. आणि ज्यावेळेस झाड मोठे झाले की त्यावेळेस लि लिहोसिन किंवा चमत्कारची फवारणी करून आपल्या झाडाची हाईट ही स्टॉप करत असतो. तर यामुळे आपला डबल खर्च वाढत असतो. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच नियोजन केलं पाहिजे की आपण मायक्रोन्यूट्रनची फवारणी करून झाड वाढवली पाहिजे की लिहोसिन आणि चमत्कार फवारून झाडची वय वाढ कमी करायला पाहिजे. त्यामुळे हे दोन्ही न करता आपण सरळ फक्त आपले झाड निरोगी कसे ठेवता येईल हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आणि आपल्या पिकावर जर जास्त मावा, थ्रिप्स, पांढरी माशीचा अटॅक जर असेल तर आपण यू पी एल कंपनीचं उलाला आणि lancergold हे दोन्ही एकत्र करून आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, lancergold आपण काय घेतोय की यामध्ये ॲसिफेट हे पन्नास टक्के आणि इमिडाक्लोप्राईड हे एक टक्के असते. त्यामुळे ॲसिफेटमुळे आपल्या पिकावर जे पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे आणि जे गुलाबी बोंडाळी असतात किंवा हिरव्या अळी असतात याचा पूर्ण नायनाट होत असतो. आणि उलाला तुम्हाला सर्वांना प्रचलितच असेल की उलालासारखं कीटकनाशक कोणतंही नाही. उलाला कीटकनाशकची फवारणी केल्यानंतर आपल्याला जवळपास एकवीस दिवसापर्यंत आपल्या पिकावर कुठल्याही प्रकारचा मावा बघायला मिळत नाहीत. एकवीस दिवसापर्यंत उलाला हे रिझल्ट देत असते. उलाला थोडे महाग आहे, परंतु जर आपल्या कपाशी पिकावर जर थ्रिप्सचा अटॅक झाला असेल तर आपल्याला उलालाची फवारणी केल्याच्या नंतर एकवीस दिवस फवारणी करण्याची गरज नाही. त्यामुळे उलाला अवश्य फवारा. आणि आपल्या पिकाला व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे जर मावा, थ्रिप्स वगैरे कमी असेल तर आपण इमिडाक्लोप्राईड आणि थायमेक्टोझॉनचं कॉम्बिनेशन करून फवारणी करणार आहोत. आणि मित्रांनो, लक्षात असू द्या, आपल्याला कोणताही टॉनिक आणि मायक्रोन्यूट्रन फवारायचं नाही. मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे आपण फवारणी करताना सिलिकॉन बेस स्टिकर अवश्य वापरा. प्रतिपंप आपण दहा एम एल स्टिकर वापरलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण उलाला फवारत असतो तर आपल्याला अठरा लिटरचा पंपासाठी उलाला हे दहा ग्रॅम वापरायचं आहे. जास्त वापरण्याची गरज नाही. जास्त वापरल्यास आपले झाडचे जे कड आहेत ते जळू शकतात. त्यामुळे आपल्याला दहा एम एल अठरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. आणि lancergold हे आपल्याला तीन काडीची पेटीचे जे खोकं असतं आपल्याला काडीपेटी खोकं, हे तीन खोकं त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सिलिकॉन बेस स्टिकर. अशा प्रकारे आपली ही दुसरी फवारणी जर झाली तर आपल्याला एकवीस दिवसापर्यंत कुठलाही कीटकनाशक फवारण्याची गरज नाही. आणि आपल्या पिकावर कमी कीटक असेल तर आपण सर्वसाधारण फवारणी केली तरी चालेल आणि उलालाही आपण तिसऱ्या फवारणीमध्ये ॲड करून घेऊ. तर मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही समस्या असतील तर ते मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून तुमच्या समस्याचं समाधान करण्याचा मी प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये करेल. तर अशाच नवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.